पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
परळी शहरातील तीन सी एस पी सेंटरवरून हा विमा उतरवल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणी विमा कंपनी व संबंधित लोकांकडून शेतकरी हिस्सा, राज्याचा हिस्सा व केंद्राच्या हिस्सापोटी त्रेचाळीस कोटी सहासष्ट लाख रुपये शासनाची फसवणूक केली गेली आहे. शासन निर्णय दिनांक सव्वीस जून दोन हजार तेवीस मधील क्रमांक नऊ पॉईंट एक नुसार बोगस पीक विमा प्रकरणी फौजदारी कारवाई करण्याचे पीक विमा कंपनीला निर्देश देण्यात आले आहेत. पण कंपनीने अजूनपर्यंत संबंधित प्रकरणात गुन्हे दाखल केलेले नाहीत. आवश्यकतेनुसार पीक विमा कंपनीला अनुकूल बदल घडवून पीक विमा योजना ही विमा कंपन्यांच्या फायद्यासाठी राबवण्यात येत असल्याचं किसान सभेने वेळोवेळी दाखवून दिलं आहे. यावरून Maharashtra च्या कृषी मंत्रालयात काय चाललं आहे हा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. सदरील प्रकरणी जिल्ह्याचा कृषी विभाग तथा सचिव जिल्हास्तरीय पीक विमा सुकाणू समिती परभणी यांच्याकडून अहवाल मागून I C I C I Lombard पीक विमा कंपनी तसेच संबंधितांवर फौजदारी कलमान्वये गुन्हा दाखल करावा अशी मागणी किसान सभेच्या वतीनं जिल्हाधिकारी परभणी यांना करण्यात आली आहे. निवेदन देताना कॉम्रेड राजन क्षीरसागर, ओंकार पवार, शिवाजी कदम, मितेश सुकरे, सेफुल्ला सौदागर आदी उपस्थित होते.
माननीय आमदार सुरेशरावजी धस साहेबांनी पीक विम्याचं एक मोठ बोर्ड गोड बंगाल उघ उघडकीस आणलं आहे. आपल्या परभणी जिल्हा सुद्धा यामध्ये मागं नाहीये. परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस पीक विमा उतरण्यात आलेला आहे. याच्या अनुषंगाने बगर म्हणजे बगर शासकीय जमिनीवर, गायरानावर आणि संस्थांच्या जमिनीवर मोठ्या प्रमाणावर करारी तत्वावर पीक विमा भर भरल्याच्या घटना परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर झालेल्या आहेत. ही गोष्ट साधारण आहे, यापेक्षाही मोठा घोटाळा परभणी जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या बाबतीत झालेला आहे. पीक विम्याच्या बाबतीमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सतरा बगर महसुली गावांमध्ये साधारणतः सव्वीस हजार पाचशे सव्वीस हेक्टरवर बोगस पीक विमा म्हणजे अक्षरशः फर्जी सात बारा आणि फर्जी I D लावून बोगस सात बाराच्या आधारे पीक विमा भरलेला आहे. यामधून साधारणतः त्रेचाळीस कोटी सहासष्ट लाख रुपयापेक्षा जास्त निधी हा पीक विमा कंपनीने राज्य शासनाकडून आणि केंद्र शासनाकडून उकळलेला आहे. आमच्या किसान सभेची मागणी आहे की या I C I C I Lombard पीक विमा कंपनीच्या विरोधात फसवणुकीच्या आणि शासकीय संपत्तीचा अपहार केल्याप्रकरणी.